हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा तीनशे बावन्नावा राज्याभिषेक दिन सोहळा तारखेनुसार आज किल्ले रायगडावर भगव्या उत्साहात पार पडणार आहे. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी कानाकोपऱ्यातून शिवप्रेमींनी रायगडावर काल रात्रीपासूनच यायला सुरुवात केली आहे. या सोहळ्यासाठी संभाजीराजे छत्रपती यांच्या उपस्थितीत नगारखाना इथे ध्वजारोहण होणार आहे आणि त्यानंतर सकाळी पावणे दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजसदरेवरील सिंहासनारूढ पुतळ्याला सुवर्ण नाण्यांचा अभिषेक होईल. तर आज कोणतीही वाहतूक कोंडी किंवा अडथळा निर्माण होऊ नये म्हणून रायगड जिल्हाधिकारी डॉक्टर किशन जावळे यांनी महत्त्वपूर्ण आदेश जारी केलेले आहेत. त्यानुसार रायगड जिल्ह्यात रात्री दहा वाजेपर्यंत काही प्रमुख मार्गांवर अवजड वाहनांच्या वाहतुकीवर बंदी घालण्यात आलेली आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज यांचा तीनशे बावन्नावा राज्याभिषेक दिन सोहळा आज तारखेनुसार किल्ले रायगडावर भगव्या उत्साहात पार पडतोय. ही थेट दृश्य रायगड रायगडावरची ही थे, थेट दृश्य आहेत. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी कानाकोपऱ्यातून शिवप्रेमींनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली असल्याचं पाहायला मिळतंय. रायगडावर शिवभक्तांकडून रयतेच्या राजाला मानाचा मुजरा देण्यात येतोय. मोठ्या जल्लोषात शिवराज्याभिषेक सोहळा आज पार पडणार आहे.
राज्याची राजधानी किल्ले रायगडावर आज अ, शिवराज्याभिषेक पार पडणार आणि हा शिवराज्याभिषेक पाहण्यासाठी देशभरातून हजारो शिवभक्त लाखोंच्या संख्येने किल्ले रायगडावर दाखल आहेत. आत्ता आपण किल्ले रायगडावर आहोत आणि आत्ता आपण बातचीत करणार आहोत अ, किल्ले रायगडावर आलेल्या शिवभक्तांशी. या ताई अ, कुठून आलात ताई तुम्ही?
पुण्यातून.
पुण्यातून आलेल्या शिवभक्त आहेत, त्यांच्याकडनं जाणून. ताई, तुम्ही किल्ले रायगडावर आलात अ, सोहळा पाहण्यासाठी, काय सांगाल?
आम्ही काल सकाळी इथे आलेलो आहोत. आम्ही तीन तास हा जो काही रायगड किल्ल्याच्या मातीचा प्रवास केला हा आमच्यासाठी इतका सुखद धक्का देणार आहे की आयुष्यात मी असं म्हणेल की जर महाराष्ट्र महाराष्ट्रीयन म्हणून जर जगायचं असेल तर नक्कीच रायगडाच्या मातीला एकदा तरी तुमचे पाय लागू देत. तुमचं आयुष्य सार्थकी लागल्याशिवाय राहणार नाही. ही म्हणजे हा चान्स सगळ्यांना मिळतो अशातला भाग नाही, पण जो मिळाला आहे मानव जन्म म्हणून तो सार्थकी ठरवण्यासाठी नक्कीच रायगडाच्या मातीला नक्की पाय लावा. नक्की तुमच्या भावना परत एकदा तुम्हाला एक चेतना प्रेरणा ह्या नक्कीच देतील. आणि आपण एक माझ्याबरोबर माझीच एक फ्रेंड उभी आहे, ती तुम्हाला आज महाराष्ट्रात किंवा जे काही होत आहे तर त्याच्याविषयी का आणि कसं उभं राहा ह्याचं ती स्वतः एकदा सांगेल काय आहे आणि का जगायचं आहे आपल्याला एक मुलगी म्हणून.
ताई, तू काय सांगशील, शिव शिवभक्त म्हणून किल्ले रायगडावर आलेस?
शिवभक्त म्हणून मी कालच पाहिलेला एक इन्सिडन्स तुम्हाला सांगू इच्छिते. काल आम्ही लाठीकाठी हा प्रकार मॅनिफेस्ट केला आणि खरंच ते बघून असं वाटलं की आज जे म्हण म्हणजे जेव्हा फिमेल्स बाहेर फिरतात तर एक असुरक्षितता हा एक मुद्दा पुढे येतो. तर मग त्या त्यामध्ये वेस्टर्न कल्चर तुम्ही जास्त जवळ करण्यापेक्षा एक स्वराज्याची तुम्ही एक शिवकन्या आहात हे लक्षात घेऊन लाठीकाठी हा प्रकार आत्मसात करून आणि मग तुम्ही स्वतःचा सेल्फ डिफेन्स करू शकता.
तू सोहळा पाहण्यासाठी आलीस, काय सांगशील?
सोहळा पाहण्यासाठी म्हणजे हा सोहळा माझ्यासाठी खरंच माझ्या आयुष्यातील एक सर्वात सुवर्णमय क्षण आहे, कारण इथे स्वराज्याच्या भूमीत जिथे महाराजांचे पाऊल लाभले त्या भूमीत आज आपण पाऊल टाकतोय आणि खरंच असं वाटतंय की त्या काळी जर आपण असतो तर काय अनुभव केला असता, पण कदाचित आपलं ते एवढं पुण्यच नसेल की आपण त्या काळात जाऊन आपण ते लाभू शकतो. पण मी भाग्यवान मानते स्वतःला की आज या भूमीत येऊन कदाचित कलियुगात का होईना पण एका मूर्तिरूपात तरी मी माझ्या दैवताला बघू इच्छिते.
आपल्याबरोबर आणखी तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी एक शिवभक्त लहान मुलगी आलेली आहे. ताई, तू काय काय सांगशील, कुठून आलीस
मी पेणमधून आलेले आहे.
तू? का हा तू काय सांगते शिवभक्त, तू कशासाठी आलीस इथे?
मी पोवाडा आणि राज्याभिषेक बघायला आले.
हा, मग तू आता पोवाडा बोलून दाखवशील थोडा? दाखव बघू.
महाराजांची कीर्ती बेभान, भल्या भल्यान फुटला घाम, याला कोण घाली नेसन, दरबारी कुस्ती बे बडी गम. म्हणजे आली आदेशाची आई बरगा, नजरत तिच्या अंगार, दरबार झाला कबगार, कोणी घेईन पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, तो बोलला हम हय रे आला जी जी जी.
पाहिलं तुम्ही या ठिकाणी या लहान पोरीनी शिवभक्त म्हणून एक पोवाडा बोलून दाख दाखवलेला आहे. आत्ता आपल्याबरोबर आता तुम्ही आलात, कुठून आलात, काय सांगाल या शिवभक्त?
मी पेणवरून आलो आहे आणि ही माझी मुलगी आहे.
हां,
ही पेणची शिवकन्या म्हणून प्रसिद्ध आहे आणि मागच्या वेळी शिवजन्म उत्सवात हिच्याकडूनच मानवंदना शिवगर्जना करून शिवनेरीवर उत्सव साजरा केला गेला होता मुख्यमंत्र्यांच्या.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा तीनशे बावन्नवा राज्याभिषेक दिन सोहळा तारखेनुसार आज किल्ले रायगडावर भगव्या उत्साहात पार पडणार आहे. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी कानाकोपऱ्यातून शिवप्रेमींनी रायगडावर काल रात्रीपासूनच जमायला सुरुवात केली आहे. या सोहळ्यासाठी Sambhaji Raje Chhatrapati यांच्या उपस्थितीत नगारखाना इथे ध्वजारोहण होणार आहे आणि त्यानंतर सकाळी पावणे दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजसदरेवरील सिंहासनारूढ पुतळ्याला सुवर्ण नाण्यांचा अभिषेक होईल. तर आज कोणतीही वाहतूक कोंडी किंवा अडथळा निर्माण होऊ नये म्हणून रायगड जिल्हाधिकारी डॉक्टर किशन जावळे यांनी महत्त्वपूर्ण आदेश जारी केले आहेत. त्यानुसार रायगड जिल्ह्यात रात्री दहा वाजेपर्यंत काही प्रमुख मार्गांवर अवजड वाहनांच्या वाहतुकीवर बंदी घालण्यात आलेली आहे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा तीनशे बावन्नवा राज्याभिषेक दिन सोहळा तारखेनुसार आज किल्ले रायगडावर भगव्या उत्साहात पार पडणार आहे. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी कानाकोपऱ्यातून शिवप्रेमींनी रायगडावर काल रात्रीपासूनच जमायला सुरुवात केलेली आहे. या सोहळ्यासाठी Sambhaji Raje Chhatrapati यांच्या उपस्थितीत नगारखाना इथे ध्वजारोहण होणार आहे आणि त्यानंतर सकाळी पावणे दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजसदरेवरील सिंहासनारूढ पुतळ्याला सुवर्ण नाण्यांचा अभिषेक होईल. तर आज कोणतीही वाहतूक कोंडी किंवा अडथळा निर्माण होऊ नये यासाठी रायगड जिल्हाधिकारी डॉक्टर किशन जावळे यांनी महत्त्वपूर्ण आदेश जारी केले आहेत. त्यानुसार रायगड जिल्ह्यात रात्री दहा वाजेपर्यंत काही प्रमुख मार्गांवर अवजड वाहनांच्या वाहतुकीवर बंदी घालण्यात आलेली आहे.
स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा पार पडणार आहे. आता आपण राजसदरेवर आपण या दृश्याच्या माध्यमातून पाहू शकता, या ठिकाणी फुलांची रांगोळी काढण्यात आलेली आहे. फुलांनी मेघडंबरी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो सजवण्यात आलेला आहे. तुम्ही पाहू शकता दृश्याच्या माध्यमातून या ठिकाणी शिवभक्त हे मोठ्या संख्येने देखील उपस्थित झाले आहेत. काही वेळातच या ठिकाणी शिवराज्याभिषेक सोहळा हा पार पडणार आहे आणि हा शिवराज्याभिषेक सोहळा पार पडण्यास पाडण्यासाठी अनेक शिवभक्त महाराष्ट्राच्या राज्यातून इकडे सोहळा पार पाडण्यासाठी आलेले आहेत. त्यामुळे गडावरील वातावरण हे भगवमय झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. दिनेश पिसाट, न्यूज एटीन लोकमत, रायगड.
जम्मू काश्मीरमध्ये जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाचं उद्घाटन होणार आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पुलाचं उद्घाटन होणार आहे आणि हा क्षण देशाच्या इतिहासात सुवर्ण अक्षरात लिहिला जाणार आहे. चिनाब पुलाचं वैशिष्ट्य म्हणजे हा पूल तीनशे एकोणसाठ मीटर म्हणजे एक हजार एकशे अठ्ठ्याहत्तर फूट उंचीवर उभारण्यात आलाय. तर ही उंची पॅरिसमधील आयफेल टॉवर यापेक्षाही पस्तीस मीटर अधिक आहे. कोकण रेल्वेनं बांधकाम केलेल्या पुलाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हा पूल ब्लास्ट प्रूफ आणि भूकंपरोधक आहे. तर जम्मू काश्मीरसाठी चिनाब पूल अत्यंत महत्त्वाचा असून नागरी वाहतुकी सैन्याच्या दृष्टीनंही पुलाचं महत्त्व अधिक आहे. चिनाब पुलामुळे काश्मीरचा औद्योगिक विकास, रोजगार निर्मिती आणि पर्यटनाला चालना मिळणार आहे. तर आज चिनाब पुलाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते केलं जाणार आहे. हा क्षण देशाच्या इतिहासात सुवर्ण अक्षरात खरं तर आज लिहिला जाईल. चिनाब पुलाचं मोठे वैशिष्ट्य आपण पाहतोय तर हा पूल तीनशे एकोणसाठ मीटर म्हणजेच एक हजार एकशे अठ्ठ्याहत्तर फूट उंचीवर उभारण्यात आलाय. चिनाब पुलाची नेमकी वैशिष्ट्य काय आहेत आपण ती ग्राफिक्सच्या माध्यमातून आता जाणून घेऊया. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काश्मीरला गिफ्ट दिलंय, कारण जम्मूमध्ये आयफेल टॉवरपेक्षा उंच पूल उभारण्यात येतोय.
चिनाब नदी पात्रावर हा पूल, हा पूल बांधला गेलेला आहे. तर एकूण सातशे पंचवीस मीटर लांबीचा हा पूल आहे. कटरा ते रियासीला जोडणारा पहिला केबल पूल तयार करण्यात आलेला आहे. समुद्र सपाटीपासून तीनशे एकतीस मीटर उंचीवर हा पूल बांधण्यात आलाय आणि अंजी खाड पुलाची उंची एकशे त्र्याण्णव मीटर इतकी आहे. तर अंजी खाड पुलासाठी अंदाजे चारशे पस्तीस कोटींचा खर्च आलेला आहे आणि अरुंद दऱ्यांना जोडणारा अभियांत्रिकी आविष्कार या पुलाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. तर चारशे त्र्याहत्तर मीटर केबलचा पूल बांधण्यासाठी वापर करण्यात आलेला आहे. जगातील सर्वात उंच चिनाब रेल्वे पुलाचं आज उद्घाटन. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते होणार लोकार्पण. जम्मू आणि श्रीनगर दरम्यान आता मिळणार रेल्वे कनेक्टिव्हिटी. आज तीनशे बावन्नवा शिवराज्याभिषेक दिन. किल्ले रायगडावर शिवप्रेमींची गर्दी. रायगडावर विविध कार्यक्रमांचं आयोजन. लाडकी बहीणसाठी सामाजिक न्याय विभागाला पुन्हा फटका. चारशे दहा कोटींचा निधी वळवला. ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू असतानाच नाशिकमध्ये शिवसैनिक आणि मनसैनिकांचं मनोमिलन. मनसेच्या कार्यालयातल्या पूजेला ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांची हजेरी. दोन्ही पक्षांच्या सैनिकांची गळाभेट. मुंबईतील गोरेगावच्या गोकुळधाम सोसायटीमध्ये ईद निमित्त जनावरांच्या कत्तलीला स्थानिकांचा विरोध. विरोधानंतर कत्तलीची दिलेली परवानगी बीएमसीनं केली रद्द. राज्यात मान्सून पुन्हा सक्रिय. मुंबई पुण्यासह तीस जिल्ह्यात येलो अलर्ट जारी. राफेल जेटचा संपूर्ण ढाचा आता भारतातच तयार होणार. The salt aviation आणि टी ए एस एल मध्ये महत्वाचे चार करार. हैदराबादमध्ये उभारण्यात येणार अत्याधुनिक केंद्र.